नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. थांबा थांबा, मला माहिती आहे तुम्हाला काय वाटतंय. विद्यार्थी मित्र, आपण तर ते डीप डाईव्हमध्ये आहोत, पण आज आपल्यासमोर जे स्रोत आहेत ते थेट इयत्ता सहावीच्या नागरिकशास्त्राच्या पुस्तकातून आले आहेत. आता तुम्हाला वाटेल की यात खोलात जाऊन विश्लेषण करण्यासारखा काय आहे, पण माझा विश्वास ठेवा, या साध्या वाटणाऱ्या पानांमध्ये भारतीय समाजाची ऑपरेटिंग सिस्टम दडलेली आहे. आज आपण सगळेच विद्यार्थी बनून ती ऑपरेटिंग सिस्टम समजून घेणार आहोत. आपल्या देशाची सामाजिक वीण कशी तयार झाली आहे हे समजून घेण्यासाठी हा एक प्रकारे मूळ आराखडाच आहे.
ऑपरेटिंग सिस्टम ही कल्पना खूपच अचूक आहे, कारण कोणत्याही गुंतागुंतीच्या सिस्टमप्रमाणे भारतीय समाजालाही चालवणारे काही मूळ सिद्धांत आहेत, काही नियम आणि एक विशिष्ट रचना आहे. आणि या स्रोतांमधून आपल्याला त्या रचनेच्या काही मूलभूत गोष्टी कळतात, जसं की सहअस्तित्व, धर्मनिरपेक्षता आणि समाजाला नियमांची गरज का असते. वरवर पाहता सोप्या संकल्पना वाटतात, पण त्या आपल्या दैनंदिन जीवनाचा पाया आहेत.
चला तर मग या ऑपरेटिंग सिस्टमचा सोर्स कोड उघडून पाहूया. स्रोतांच्या सुरुवातीलाच भारतीय समाजातील विविधतेबद्दल सांगितलं आहे. अनेक भाषा, धर्म, संस्कृती, चालीरीती. मराठी, कन्नड, तेलुगू, बंगाली, हिंदी, गुजराती, उर्दू ही यादी संपतच नाही. हे वाचताना कधीकधी आश्चर्य वाटतं की एवढी विविधता असूनही हा देश एकसंध कसा आहे?
आणि हाच तर सर्वात रंजक भाग आहे. या स्रोतांमध्ये सांस्कृतिक वैभव हा शब्द वापरला आहे, जो खूप महत्वाचा आहे. ही विविधता एक अडचण नाही, तर ती आपली संपत्ती आहे. विचार करा, वर्षानुवर्षे हे विविध समूह केवळ एकत्र राहत नाहीत, तर एकमेकांकडून खूप काही घेतात, देतात. त्यांचे सण, उत्सव साजरे करण्याच्या पद्धती वेगळ्या असतील, पूजा उपासनेच्या रीती वेगळ्या असतील, पण याच देवाणघेवाणीतून एक भारतीय म्हणून आपली ओळख घट्ट झाली आहे. ही विविधता म्हणजे जणू एकाच बागेत असलेली हजारो प्रकारची फुलं. प्रत्येक फुलाचा रंग, सुगंध वेगळा आहे, पण त्यामुळेच ती बाग सुंदर दिसते.
इथेच सहअस्तित्व ही संकल्पना येते, नाही का? पण हे ऐकायला जितकं सोपं वाटतं तितकं खरंच आहे का? म्हणजे केवळ एकत्र राहण्याने सामंजस्य आपोआप वाढतं का, की त्यासाठी काहीतरी अधिक लागतं?
खूप चांगला प्रश्न आहे. सहअस्तित्व म्हणजे फक्त एकमेकांना सहन करणे नाही. या स्रोतांनुसार सहअस्तित्वामुळे आपल्यात सामंजस्य वाढतं. पण हे सामंजस्य तेव्हाच वाढतं जेव्हा आपण एकमेकांच्या जीवन पद्धती, चालीरीती आणि परंपरांबद्दल जाणून घेतो आणि त्यांचा आदर करतो. इतकंच नाही, तर आपण नकळतपणे इतरांच्या काही चांगल्या प्रथा परंपरा आत्मसातही करतो. उदाहरणार्थ, आज आपण देशभरात होळी, दिवाळी, ईद, ख्रिसमस असे सगळेच सण उत्साहाने साजरे करतो. हे सहअस्तित्वाचं एक जिवंत उदाहरण आहे. यातून एक प्रकारची सामाजिक समृद्धी येते.
आणि इथे खूपच अनपेक्षित पण महत्वाचा मुद्दा मांडला आहे.
या सामाजिक एकोप्यामुळे आपण नैसर्गिक आणि सामाजिक आपत्त्यांचा सामना अधिक प्रभावीपणे करू शकतो, हा विचारच माझ्यासाठी नवीन आहे.
हो, आणि तो खूप खोलवर विचार आहे. जेव्हा समाजात एकोपा असतो, तेव्हा संकटाच्या वेळी एकमेकांना मदत करण्याची भावना नैसर्गिकरित्या येते. हीच तर विविधतेची खरी ताकद आहे. विचार करा, जेव्हा एखादे संकट येते, जसं की पूर किंवा भूकंप, तेव्हा लोक धर्म किंवा भाषा पाहत बसत नाहीत.
खरंय.
की ती दीर्घकाळ टिकते, कारण अनेकदा संकट टळल्यावर जुने भेद पुन्हा वर येतात.
या स्रोतांमध्ये थेट उत्तर नाही, पण एक दिशा नक्कीच मिळते. आणि संकटाच्या वेळी जसा धर्म पाहिला जात नाही, त्याच भावनेला एका औपचारिक आणि कायदेशीर चौकटीत बसवण्याचा प्रयत्न आपल्या संविधानाने केलाय. इथेच आपल्या ऑपरेटिंग सिस्टीमचा सर्वात महत्त्वाचा कोड येतो, धर्मनिरपेक्षता. ही तात्पुरती नाही, तर कायमस्वरूपी एकसंधतेची हमी देणारी तरतूद आहे.
बरोबर. म्हणजे धर्मनिरपेक्षता हे एक असं तत्व आहे जे या विविधतेला एकत्र बांधून ठेवतं. या स्रोतानुसार भारत हे जगातील एक महत्त्वाचं धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. पण गंमत म्हणजे भारतीय धर्मनिरपेक्षतेचं मॉडेल हे पाश्चात्य मॉडेलपेक्षा खूप वेगळं आहे, असं मी ऐकलं आहे. यावर आपले स्रोत काही सांगतात का?
अगदी बरोबर मुद्दा मांडला. या स्रोतांमध्ये जी वैशिष्ट्ये दिली आहेत, त्यातून हा फरक स्पष्ट होतो. पाश्चात्य जगात धर्म आणि राज्यसंस्था यांच्यात पूर्णपणे फारकत आहे. पण भारतात तसं नाही. पहिलं वैशिष्ट्य काय आहे, तर राज्यसंस्थेने कोणत्याही एका धर्माचा पुरस्कार केलेला नाही. राज्यसंस्थेसाठी सर्व धर्म समान आहेत. पण याचा अर्थ राज्यसंस्था धर्मांपासून पूर्णपणे अलिप्त आहे असा नाही. ती सर्व धर्मांना समान संरक्षण आणि वाढीसाठी संधी देते. हा एक सूक्ष्म पण खूप महत्त्वाचा फरक आहे.
आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक व्यक्तीला आपल्या आवडीच्या धर्माची उपासना करण्याचं स्वातंत्र्य आहे. कोणीही कोणावर सक्ती करू शकत नाही. हे तर मूलभूत मानवी हक्कांसारखं आहे.
नक्कीच. आणि तिसरा मुद्दा तर सामाजिक न्यायाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. धर्माच्या आधारावर व्यक्ती व्यक्तींमध्ये कोणताही भेदभाव करता येत नाही. शिक्षण, रोजगार किंवा सरकारी नोकरीच्या संधी सर्वांना समान आहेत. कोणत्याही विशिष्ट धर्माचा असल्यामुळे कोणाला संधी नाकारता येत नाही किंवा विशेष वागणूकही देता येत नाही.
थांबा, हा चौथा मुद्दा मला खूपच रंजक वाटला. म्हणजे आपलं संविधान धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याकांच्या संरक्षणासाठी विशेष तरतुदी करतं. त्यांना आपली भाषा आणि संस्कृती जोपासण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे. हे फक्त संस्कृती जपणेपुरतं नाही, तर हे एका प्रकारे सक्षमीकरण आहे. याबद्दल स्रोतामध्ये आणखी काही माहिती आहे का?
हो, आणि हे खूप महत्वाचं आहे. या स्रोतामध्ये स्पष्ट म्हटलं आहे की अल्पसंख्याकांना शिक्षणाद्वारे आपापल्या समाजाचा विकास करण्याचं स्वातंत्र्यही आहे. याचा अर्थ ते स्वतःच्या शिक्षण संस्था स्थापन करू शकतात, आपली संस्कृती आणि भाषा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवू शकतात. ही तरतूद हे सुनिश्चित करते की बहुसंख्याकांच्या प्रवाहात अल्पसंख्याकांची ओळख पुसली जाणार नाही.
या सर्व तरतुदींमुळेच भारतीय समाजात धार्मिक सामंजस्य टिकून राहिलं आहे, असे या स्रोतांचा निष्कर्ष आहे.
तर आपण आतापर्यंत आपल्या ऑपरेटिंग सिस्टमचा राष्ट्रीय पातळीवरील कोड पाहिला. पण आता थोडं खाली येऊया. वैयक्तिक पातळीवर आपल्या जडणघडणीत समाजाचा काय वाटा असतो, यावरही या माहितीत प्रकाश टाकला आहे. सुरुवात सहकार्य या संकल्पनेने केली आहे. पण सहकार्य म्हणजे फक्त एकमेकांना मदत करणं इतकंच आहे का?
नाही, त्यापेक्षा खूप जास्त आहे. या स्रोतांमध्ये परस्परावलंबन हा शब्द वापरला आहे, जो खूप महत्वाचा आहे. याचा अर्थ समाजात प्रत्येकजण एका गुंतागुंतीच्या जाळ्याचा भाग आहे. एक शेतकरी फक्त अन्न पिकवत नाही, तर तो एका डॉक्टरवर, एका शिक्षकावर आणि एका इंजिनियरवर अवलंबून असतो आणि ते सर्व त्या शेतकऱ्यावर अवलंबून आहेत. हीच ती अदृश्य वीण आहे जी समाजाला एकत्र ठेवते. या सहकार्याशिवाय समाजाचा विकास रखडेल आणि आपलं दैनंदिन जीवनही सुरळीत चालणार नाही. यामुळे होतं काय की आपण एकमेकांवर अवलंबून आहोत ही भावना जास्त घट्ट आणि सकारात्मक होते.
हे खरंय. पण समाजात नेहमीच सहकारी असतं असं नाही. कधीकधी मतभेद, वाद आणि संघर्षही होतात. अशा वेळी समाज आपल्याला काय शिकवतो?
इथेच सहिष्णुता आणि सामंजस्य या संकल्पना येतात. मत, विचार किंवा दृष्टिकोन जुळले नाहीत किंवा एकमेकांबद्दल पूर्वग्रह किंवा गैरसमज असतील तर संघर्ष निर्माण होणं स्वाभाविक आहे. पण इथे महत्त्वाचं हे आहे की समाज आपल्याला हे संघर्ष सोडवायलाही शिकवतो. तडजोड आणि समझोता यांच्या माध्यमातून व्यक्ती एकमेकांना समजून घ्यायला शिकतात. ही एक प्रकारे सामाजिक कार्यशाळाच आहे.
म्हणजे आपण फक्त संघर्ष मिटवत नाही, तर त्या प्रक्रियेतून काहीतरी नवीन शिकतो. या सामंजस्यातून नकळतपणे आपण अनेक नव्या गोष्टी शिकतो, नवे विचार आत्मसात करतो आणि आपले सामाजिक जीवन अधिक समृद्ध होते. हे म्हणणं बरोबर आहे का?
अगदी बरोबर. या प्रक्रियेमुळे आपल्यातील सहिष्णुता वाढते. सामाजिक स्वास्थ्य आणि शांतता टिकविण्यासाठी ही एक सोपी पद्धत शिकण्याची संधी आपल्याला समाजामुळेच मिळते. आपण आपल्या मतांवर ठाम राहूनही इतरांचा मतांचा आदर करू शकतो, हे आपण समाजातच शिकतो. हे म्हणजे जणू आपल्या सामाजिक स्नायूंना बळकट करण्यासारखं आहे. प्रत्येक संघर्ष आणि त्यावरील तोडगा आपल्याला अधिक लवचिक आणि समजूतदार बनवतो.
आणि आता तिसरा मुद्दा, जो मला खूपच जवळचा वाटतो, विविध भूमिका पार पाडण्याची संधी. एकच व्यक्ती एकाच वेळी अनेक भूमिका पार पाडत असते. मी एकाच वेळी एक होस्ट, एक मित्र, एका कुटुंबाचा सदस्य आहे.
आणि हेच तर आपल्या सामाजिक अस्तित्वाचं सौंदर्य आहे. हे म्हणजे आपल्या आयुष्यात आपण वेगवेगळे ॲप्स चालवण्यासारखं आहे. मित्र नावाचं ॲप, विद्यार्थी नावाचं ॲप, कुटुंब सदस्य नावाचं ॲप. प्रत्येक ॲपची स्वतःची सेटिंग्ज आणि नोटिफिकेशन्स असतात. आणि आपण एकाच वेळी हे सगळे ॲप्स बॅकग्राऊंडला चालवत असतो.
वा, ही उपमा खूपच छान आहे आणि प्रत्येक भूमिकेसोबत काही जबाबदाऱ्या आणि कर्तव्य जोडलेली असतात.
बरोबर. आणि महत्त्वाचं म्हणजे काळाप्रमाणे आपल्या भूमिकांमध्ये, म्हणजे आपल्या ॲप्समध्ये बदलही होत असतात. आज जी व्यक्ती विद्यार्थी आहे, तीच भविष्यात पालक, व्यावसायिक किंवा समाजातील एक जबाबदार नागरिक अशा नवीन भूमिका पार पाडेल. या प्रत्येक भूमिकेतून आपण काहीतरी नवीन शिकत असतो आणि आपली जडणघडण होत असते. आपलं व्यक्तिमत्व या भूमिकांच्या अनुभवातूनच घडतं.
तर मग एवढी मोठी आणि गुंतागुंतीची ऑपरेटिंग सिस्टम, ज्यात कोट्यावधी युजर्स एकाच वेळी अनेक ॲप्स चालवत आहेत, ती सुरळीत कशी चालते? यासाठी काही नियम तर लागतच असणार.
नक्कीच. यालाच या स्रोतांमध्ये समाजाचे नियमन असं म्हटलं आहे. पूर्वीच्या काळी समाजाचे नियमन बहुतांशी रूढी परंपरांच्या आधारे व्हायचे. काही अलिखित संकेत होते, ज्यांचं पालन सर्वजण करायचे.
पण मग आधुनिक समाजात फक्त रूढी परंपरा पुरेशा नाहीत का? कायदा का लागतो? रूढी परंपरा आणि कायदा यात नेमका फरक काय आहे?
आणि इथे स्रोत एक छान फरक स्पष्ट करतो. रूढी परंपरा म्हणजे समाजाचे अलिखित नियम. त्या मोडल्यास लोक काय म्हणतील याची भीती असते, म्हणजे सामाजिक दबाव असतो. पण कायदा हा लिखित, स्पष्ट आणि बंधनकारक असतो. रूढी परंपरेचं उल्लंघन केल्यास सामाजिक टीकेला सामोरे जावे लागते, पण कायद्याचं उल्लंघन केल्यास शिक्षा होऊ शकते. कायदा सर्वांसाठी समान असतो आणि तो समाजातील व्यवहार सुरळीत ठेवण्यासाठी एक चौकट प्रदान करतो. स्थानिक पातळीवरील शासन संस्थांपासून ते देशाच्या संविधानापर्यंत या कायद्यांच्या आधारेच आपल्या समाजाचे नियमन केले जाते.
तर मग आपल्या आजच्या या चर्चेचा सार काय? आपण इयत्ता सहावीच्या पुस्तकातून सुरुवात केली आणि भारतीय समाजाच्या ऑपरेटिंग सिस्टमपर्यंत पोहोचलो. या सिस्टीमचा मूळ कोड म्हणजे विविधता आणि तीच आपली ताकद आहे. धर्मनिरपेक्षता हे तिचं सर्वात महत्त्वाचं फीचर आहे, जे या विविधतेला एकत्र बांधून ठेवतं.
आणि या सिस्टीमचं सॉफ्टवेअर म्हणजे सहकार्य, सहिष्णुता आणि सामंजस्य, जे आपल्याला एकत्र काम करायला शिकवतं. आणि आपण म्हणजे समाजातील प्रत्येक व्यक्ती या सिस्टीमचा युजर आहोत, जो एकाच वेळी अनेक भूमिका पार पाडत असतो आणि या प्रक्रियेत स्वतःची आणि समाजाची जडणघडण करत असतो. हे एक अतूट नातं आहे.
खरंच, या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की समाज आणि व्यक्ती हे एकमेकांपासून वेगळे नाहीत. आपण समाजाचा भाग आहोत आणि समाज आपल्या अस्तित्वाचा एक अविभाज्य भाग आहे.
जाता जाता एक विचार करायला हरकत नाही. या माहितीत म्हटल्याप्रमाणे आज आपण विद्यार्थी, मित्र, कुटुंबाचा भाग अशा अनेक भूमिका पार पाडत आहोत, म्हणजे अनेक ॲप्स वापरत आहोत. विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की भविष्यात आपण ज्या नवीन भूमिका स्वीकारू, जे नवीन ॲप्स डाउनलोड करू, त्या भूमिकांचा वापर करून आपण आपल्या समाजाच्या ऑपरेटिंग सिस्टमला अधिक चांगलं, अधिक एकसंध आणि सामंजस्यपूर्ण बनवण्यासाठी कोणता नवीन कोड लिहू शकतो?